एकीचे बळ मिळते फळ या उक्तीप्रमाणे ढोके दापिवली, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे येथील सिद्धी उत्पादक गटातील महिलांनी एकत्र येऊन एकमेकांच्या हातात हात देऊन काम केल्याने मोठ्या प्रमाणात यश मिळवता येते हे सिद्ध करून दाखवलं आहे.
दोन हजार सोळामध्ये आमच्या गावात वर्धिनी आल्या आणि त्यांनी महिलांची मेजॉरिटी बघून गट स्थापन करायची हे सांगितलं. महिला एकत्र जमून गट तयार केले. महिलांना उपजीविका काहीतरी करण्यासाठी एकत्र सगळ्या महिला, वीस महिला एकत्र येऊन
पीजी गटाची स्थापना दोन हजार अठराला झाली. आम्हाला त्यातून दोन लाख रुपये निधी मिळाला.
पापड वगैरे करायला जे साहित्य लागतो, जे मटेरियल लागतो, ते आम्ही ते त्या दीड लाखामध्ये खरेदी केलं.
आमच्या गटाचं नाव आहे सिद्धी उत्पादक गट. त्या गटात आम्ही पापड, लोणची, मिरगुटली अशा प्रकारचे विविध प्रकार बनवतो. आम्ही या गटामध्ये वीस महिला एकत्र मिळून काम करतो.
या उत्पादक गटात या महिला वेगवेगळ्या प्रकारचे चविष्ट पापड बनवतात. त्यांची चव आणि गुणवत्ता इतकी अप्रतिम आहे की त्यांना मोठी मागणी आहे आणि त्या यशस्वी उद्योजिका झाल्या आहेत.
तांदळाचे पापड, उडदाचे पापड, नाचणीचे पापड आम्ही हाताने बनवतो आणि आम्ही जे होममेड पापड बनवतो तो ते वर्षभर टिकणारे असतात. आणि असं आम्हाला वाटतंय, जे हाताच्या पापडांना जेवढी चव आहे तेवढी मशीनच्या पापडांना नसते.
असं आमचं आता वार्षिक सतरा ते अठरा लाख रुपये उत्पन्न होतं. खरं तर उमेद अभियानामुळे ज्या महिला घर आणि मूल याच्यातच सीमित होत्या, त्या आता घराबाहेर पडायला लागल्या, स्वतःची उपजीविका सुरू केली, शैक्षणिक आर्थिक परिस्थिती त्यांची सुधारली. खरं तर
उमेद अभियानाचे मनपूर्वक आभार.